Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play HD Connection T20 World Cup Special Offer.
Tata Play नवीन कनेक्शन फक्त 2050 रुपये. 2050 रुपये मध्ये तुम्हाला मिळत आहे 6 महिने मराठी हिंदी धमाल नॉन HD package free, तेही टाटा प्ले डिशच्या पूर्ण कनेक्शनसह. म्हणजेच नवीन Tata Play HD कनेक्शनसह 6 महिन्याचा रिचार्ज अगदी पूर्णपणे free. High definition picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले नवीन कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, HDMI cable, power adapter, remote साठी दोन battery, Tata Play dish antenna, single LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. Tata Play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांचे लाईव्ह दर्शन. टाटा प्ले मोबाईल ॲप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. सोबत दोन मोबाईलवर लाईव्ह TV free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. Cash on delivery available. आत्ताच बुक करा आपलं टाटा प्ले कनेक्शन फक्त 2050 रुपये आणि मिळवा 6 महिने मराठी हिंदी धमाल नॉन HD package free. Offer मर्यादित काळासाठी.
Hi, Tata Sky customer care.
मग आता उशीर कशासाठी? आजच टाटा प्ले इन्स्टॉल करा. इन्स्टॉल करण्यासाठी कॉल करा 9823472226. भारतातून कुठूनही फोन करा आणि टाटा प्ले DTH connection लावा. भारतातील number 1 DTH service, Siddharth DTH service.